Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धन्यवाद. खालील औचित्याचा मुद्दा मी उपस्थित करत आहे. माझ्या संगमनेर मतदारसंघातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात चार जुलै रोजी भरधाव ट्रक येत असताना समोर समोरासमोर धडक होऊ नये म्हणून स्कूल बस चालकाने प्रसंगावधान राखून बस साईडला घेतली होती. त्यामुळे त्याच्यात सोळा विद्यार्थी त्या स्कूल बसमध्ये होते, ते जखमी झाले होते. नाशिक पुणे महामार्गाचं सिमेंट कॉन्क्रीटचं काम सध्या सुरू असून तिथं एकेरी वाहतूक सुरू आहे. नाशिक पुणे महामार्गावरच्या एक जानेवारी पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या पाच महिन्याच्या कालावधीमध्ये अठ्ठेचाळीस अपघात होऊन त्यामध्ये पंधरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खेड सिन्नर रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामात शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीने एन एच I C केलेल्या कराराचा सर्रास भंग होताना दिसून येत आहे. ठेकेदार कंपनी काम करताना उपाययोजना व्यवस्थित करत नसल्यामुळे रोज तिथं वादविवाद, भांडणं सुरू आहेत. सदर शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळं यापूर्वी अपघाताला जबाबदार त्यांचा त्यांना ठरवण्यात येऊन ज्या स्कूल बसचा अपघात झाला होता, तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे, सदर स्कूल बसला सुद्धा नियमानुसार परिवहन विभागाने परवानगी दिली होती का? महाराष्ट्रातील सर्व स्कूल बसचे फिटनेसबाबत <clears throat> नियमानुसार आहेत की नाही याचे ऑडिट होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहील, सदर जी कंपनी कुठली उपाययोजना काम चालू असताना करत नाही त्या कंपनीवरती कारवाई करावी.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.